नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09 मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मनपा अंधेरी के पूर्व वॉर्डातील अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर. प्रतिनिधी NEWS AAWAJ MAHARASHTRACHA. संपूर्ण बृहन्मुंबई महानगरपालिका भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे हे आता लपून राहिलेले नाही. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे अंधेरी के पूर्व वॉर्डातील कथित भ्रष्टाचार. या संदर्भात येथील स्थानिक मुंबई उपनगर जिल्हा पत्रकार संघाचे प्रतिनिधी आणि छायाचित्रकार श्री भालचंद्र नेमाने यांनी दिलेली सडेतोड मुलाखत अनेक धक्कादायक गोष्टी उघड करते. श्री नेमाने यांनी सांगितले की विलेपार्ले जैन मंदिर प्रकरणात जेव्हा पालिका सह अभियंता श्री नवनाथ घाडगे यांनी नियमानुसार कारवाई केली तेव्हा त्यांची राजकीय दबावामुळे त्वरित बदली करण्यात आली. याउलट भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली निलंबित असलेले अधिकारी आजही रोज आपल्या खुर्चीवर येऊन एखाद्या राजाप्रमाणे भ्रष्टाचार करत आहेत, हे अत्यंत गंभीर आहे. याव्यतिरिक्त भ्रष्टाचारी अधिकारी श्री दिगंबर सोनवणे हे 2 वेळा निलंबित होऊनही याच वॉर्डात 4 वर्षांहून अधिक काळ कसे टिकून आहेत, त्यांना कोणाचा आधार आहे, अशी खंतही श्री नेमाने यांनी व्यक्त केली. या गंभीर प्रकरणाची दखल मुंबई मनपा आयुक्तांनी आणि संबंधित मंत्र्यांनी घ्यावी, तसेच जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी श्री नेमाने यांनी केली आहे. प्रतिनिधी श्री सुरेश बोरले, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA.
एका प्रकरणामध्ये के पूर्वचे दोन अधिकारी जे सस्पेंड केले होते वॉर्ड ऑफिसरनी, त्यांचं एकाचं नाव आहे दिगंबर सोनावणे आणि दुसरं नाव आहे त्यांचं अश्वजित आव्हाड. पण त्यामध्ये दोघं सस्पेंड म्हणजे दोघं एवढे भ्रष्टाचारामध्ये लिप्त होते ना, तर तो अश्वजित जो आव्हाड आहे त्याला सस्पेंड केलं तरी तो महानगरपालिकेमध्ये येऊन आपल्या स्वतःच्या खुर्चीवर बसतो. तर त्याला बसायचं कोणत्याही खुर्चीवरच त्याला सस्पेंड केलेलं आहे.
अधिकार.
पण ते अधिकारी असून तो परत म्हणजे सस्पेंड असताना पण तो येऊन आपल्या स्वतःच्या खुर्चीवर बसतो. म्हणजे लोकांना असं दाखवतो की मी किती काय केलं तरी माझा काय होणार नाही आहे. आणि त्याला एका म्हणजे इंटरनॅशनल हॉटेलच्या ह्याच्यामध्ये त्याला सस्पेंड केलेलं आहे. कोणती परमिशन नसताना 3-4 महिन्यापासून ते काम चालू आहे पार्ले इंटरनॅशनल हॉटेलचं, त्याच्यावर ह्या दोघांना सस्पेंड केलेलं आहे. आणि भ्रष्टाचार म्हणजे इथे जवळजवळ 2 अधिकारी असे होते जे DO म्हणून आलेले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्यांना एकाला 50 लाख घेताना पकडलं गेलं आणि एकाला 75 लाख घेताना कॅश घेतलेली पकडली गेलेली आहे अँटी करप्शन मार्फत. असा इथे भ्रष्टाचार के पूर्वाला तर चाललेला आहे त्या मोठ्या प्रमाणात.
आता आपण जनतेने ठरवायचं आहे की एकंदरीत महापालिकेला जे आपण पोखरलेलं भ्रष्टाचार म्हणतो, मग प्रत्येक अशा वॉर्डामध्ये जर करोडो रुपये जर भ्रष्टाचार होत असेल तर संपूर्ण मुंबईत किती होत असेल ह्याचा विचार करावा. मी मुंबईचे कमिशनर यांना आणि किंवा डेप्युटी कमिशनर यांना विनंती करतो की यांनी या विषयात लक्ष घालावे आणि भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना त्वरित या पालिकेतनं त्यांची हकालपट्टी करावी.
आणि आजचा विषय आहे गोरेगाव पश्चिम द्रुतगती मार्गावरील अनागोंदी. गोरेगाव पश्चिमेकडील द्रुतगती मार्गावर पायल हॉटेलच्या दिशेने जोगेश्वरीकडून येणाऱ्या रस्त्यावर मेट्रो पुलाखाली काही रहस्यमय पोकलम गाड्यांचा ताफा उभा आहे. एका दोन नव्हे तर अक्षरशः भरमसाठ गाड्या तिथे ठाण मांडून बसल्या आहेत. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या गाड्या नेमक्या कोणाच्या आहेत? प्रश्न क्रमांक 1, ही वाहने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची MMRDA आहेत का? मेट्रोचं काम तर सुरू आहे, पण या गाड्या तिथे उभ्या करून रहदारीला अडथळा का आणत आहेत? प्रश्न क्रमांक 2, की मग ही पालिकेचीच मालमत्ता आहे? जर तसं असेल तर रस्त्यावर अशा प्रकारे गाड्या उभ्या करण्याची परवानगी कशी दिली गेली? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही वाहने एखाद्या राजकीय व्यक्तीची तर नाहीत ना? कारण सामान्य माणसाची गाडी जर 5 मिनिटं जरी रस्त्यावर उभी राहिली तर लगेच दंड ठोठावला जातो. मग या गाड्यांवर कारवाई का नाही? वाहन मालकांवर कारवाई का केली जात नाही? गोरेगाव पश्चिम द्रुतगती मार्गावर आधीच वाहतुकीची प्रचंड कोंडी असते. त्यात या उभ्या असलेल्या गाड्यांमुळे बोरिवली आणि गोरेगावच्या दिशेने जाणाऱ्या वाहनचालकांना डावीकडे वळणे अक्षरशः कठीण झाले आहे. येथील नागरिक आश्चर्य व्यक्त करत आहेत की पालिका आणि वाहतूक पोलिसांना हे दिसत नाही का की इथेही काही साटेलोटे आहे, असा संशय आता लोकांच्या मनात घर करू लागला आहे. श्रेयस कॉलनी आणि आसपासच्या परिसरातील रहिवाशांची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की या गंभीर प्रश्नाची तातडीने दखल घ्यावी आणि हा मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत करावा. आता पाहूया प्रशासन यावर काय भूमिका घेते आणि सामान्य नागरिकांच्या त्रासाला कधी अंत येतो. धन्यवाद.